इंजिन, पाईप, खतं, बी बियाणं अशा अनेक योजना त्या मागच्या काळामध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारच्या काळामध्ये आपण आणल्या होत्या, सुरू केल्या होत्या. सरकार बदललं, त्या बंद झाल्या. त्या सुद्धा बंद झालेल्या योजना आपण आपल्या सरकारने चालू करणार आहोत. 20,000 रुपयाची ताडपत्री ही प्रत्येक कुटुंबाला देण्याचं आपण मागच्या काळामध्ये उद्दिष्ट ठेवलं होतं, ते सुद्धा बंद झाले, ते सुद्धा आपण सुरू करणार आहोत. भात कापायचे, भात नांगली वरई कापायला विळ्याचं काम असेल, विळ्या आपल्या म्हणजे काय त्याला कोयते म्हणतो आपण, त्याची सुद्धा योजना आपल्याकडे होती, ती सुद्धा बंद झाली. ती सुद्धा योजना आपण पुढच्या काळात चालू करण्याचं आपण ध्येय पुढे ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण जेव्हा आपण काय म्हणतो त्याला, नाही म्हणतो रेषाला जेव्हा मोठ्या पट्ट्या आपल्या काय त्याला म्हणतो आपण, आपण आदर जेव्हा घुसतो आपण राब भाजतो, राब जेव्हा आपण भाजतो त्यावेळेला ज्या मोठ्या पाट्या आपल्या ज्या आमच्याकडे वेगळा शब्द आहे त्याला, तर त्या सुद्धा देण्याचं काम आपल्याला मागच्या काळामध्ये 2,000 रुपये भरून महिला गटाला आपल्याला द्यायच्या होत्या, त्या बंद झाल्या. तर ते 2,000 रुपये आम्ही भरू स्वतः आणि आपल्या महिला बचत गटाला, पुरुष बचत गटाला ते सगळं साहित्य 20,000चं आपण पुढच्या काळामध्ये देणार आहोत. मला वाटतं बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे जे फॉर्म भरायचे ते फॉर्म भरा. जास्तीत जास्त आपले जे महिला बचत गट आहेत, पुरुष बचत गट आहेत, त्यांना जी स्वयंपाकाची भांडी आहेत ती देण्याचं काम आपल्याला त्याच्यामधून पुढच्या महिनाभरामध्ये करायचं आहे. अनेक योजना ज्या बंद झाल्या त्या सगळ्या योजना पुढच्या काळामध्ये आपल्याला चालू करू आपण. आणि निश्चितपणानं ज्यापासून आपली जनता वंचित राहिली त्या घरकुलांचा आता बऱ्याचशा ड ची यादी मला वाटतं आता आलेली आहे. त्याच्या काही नियम अटी होत्या, त्या अटी आपण सांगितलं की कारण 17-18 साली ड ची यादी मंजूर झाली, लोकांनी ग्रामसभा घेतल्या, परंतु त्यांची जेव्हा घरं कच्ची होती ते फोटो काढून दिले होते. आता जेव्हा ग्रामसेवक घर पाहायला येतो आणि हे घर तर बांधलेलं आहे, याच्या काय घरकुल नाव बसणार नाही असं सांगितलं जातं. परंतु या तालुक्याच्या बीडीओला आणि जिल्हा परिषदच्या सीओला मी सांगितलं की 2017-18 मध्ये ज्यांची घरं कच्ची होती तो काय 5 वर्ष तसं राहील का? त्याने कोणी एखादी भिंत बांधली, कोणी कौलं घातले, कोणी पत्रे घातले, तर त्या माणसाला सुद्धा लाभ द्या. ड ची यादी जी ग्रामसभेने मागच्या काळात मंजूर केलेली आहे त्या सगळ्यांना घरकुल द्या असं आपण जिल्हा परिषदेला सांगितलंय चौधरी साहेब. आणि त्यामुळं ड च्या यादीमध्ये ज्याचं ज्याचं नाव आहे त्या सगळ्यांना घरकुल देण्याचं काम आपल्याला पुढच्या काळामध्ये करायचं आहे. त्यानंतर ज्यांना ड च्या यादीमध्ये घरकुल मिळालं नाही त्यांना सुद्धा आपल्या शबरी प्रकल्पाखाली जी शबरी विकास जी आपली घरकुल योजना आहे त्याच्या माध्यमातून 1.5 लाख रुपयाचे घरकुल देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मागच्या सरकारने 10 वर्षापासून घरकुलची किंमत 1,20,000 ठेवलेली आहे, 1.25 लाख रुपये. आपलं सरकार आल्यानंतर त्या या घरकुलची किंमत सुद्धा आपण 1.5 लाखाची 3 लाख करण्याचं आपल्या पक्षाने ठरवलेलं आहे. त्यामुळे लोकांना काय पाहिजे, कारण वाढती महागाई आहे, अनेक वस्तूंचे भाव वाढलेत, पेट्रोलचा भाव वाढलाय, डिझेलचा भाव वाढलाय, गॅस सिलेंडर सगळीचा भाव वाढलाय आणि त्यामध्ये नवीन माणसाला ते जमत नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींचा किंमत वाढवून सर्वसामान्य माणसाला त्याच्या जीवनामध्ये कसा दिलासा देता येईल याचं काम आपल्याला करायचं आहे.
मधल्या काळामध्ये मी जव्हार आणि मोखाड्याला कॅम्प घेतले. आपल्याला आता लवकरच मी सांगितलं आता आपल्या रमेश जोडे आणि या सगळ्या लोकांना की एक तलवाड्याला किंवा इथं सेंटरला एक आपला कॅम्प घ्या की आपल्याकडे ज्याचा कान, नाक, घसा, दात आणि डोळे याची तपासणी शिबिर घ्यायचं आपल्याला. काय या ज्या गोष्टी आहेत, तुम्ही जर एक दात बसवायला गेले तर तुम्हाला 4-5 हजाराचा खर्च आहे, तो आपल्याला परवडणार आहे का? तर आपल्या माणसांना त्याचं कान असतील, नाक असेल, डोळे, घसा या गोष्टी तपासून करून घेऊन त्याला चष्मा पाहिजे का, त्याला दात बसवायचा आहे का, दात दुखते आहे का, या सगळ्या गोष्टीचं एक शिबिर पुढच्या एक 8-10 दिवसामध्ये आपण घेऊ आणि त्या ठिकाणी मोफत सगळी व्यवस्था आपली आहे. म्हणजे ज्यांना जो त्रास निघेल, दात त्याचा खराब झालेला असेल किंवा घशाचं ऑपरेशन करायचं असेल, डोळ्याचं ऑपरेशन करायचं असेल, तर त्याची मोफत व्यवस्था आपल्याला इथून त्याला ठाण्याला नेऊन मोफत गाडी घरी आपले येईल आणि घरून पेशंट घेऊन जाईल आणि त्याला परत आणून सोडेल. मागच्या हप्त्यामध्ये आम्ही 5 तारखेला मोखाड्याला एक मोठा कॅम्प केला होता, त्यामध्ये 25-30 लोकांचं ऑपरेशन केली चांगल्या पद्धतीने. आपल्या सुद्धा कासा बुद्रुक, आपल्या बाजूला कुंज आणि आपली तलवाडा असा एकत्र एक कॅम्प घ्या, जे लोकांना जायला येण्यासाठी बरं पडेल. अनेक गोष्टी ह्यासारख्या येतील, परंतु आज तुमचे अनेक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, गाण्यांचे कार्यक्रम आहेत. ज्या गोष्टी तुम्हाला मला सांगता आल्याच नाही त्या गोष्टी नंतर प्रत्यक्ष भेटून किंवा एखादं यादी देऊन मला त्या तुम्हाला पूर्ण करता शंकर माळी किंवा आपल्या सरपंच मॅडम आहेत, रमेश जोडे, सगळ्या मंडळीच्या माध्यमातून आपण जे लोक आहोत तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला काय अडचण आहे त्या गोष्टी आमच्यापर्यंत सांगा, त्या पूर्ण करण्याचं काम त्या भागाचा आमदार म्हणून मला करता येतील. मागच्या 2.5 वर्षामध्ये म्हणजे तुम्ही मला आमदार केल्यानंतर झेडपीची निवडणूक झाली, पंचायत समिती निवडणूक झाली, त्यानंतर कोरोनाचा काळ आला. आपले 2 वर्ष कोरोनाच्या लाटेमध्ये गेलेले आहेत. पहिला लॉकडाऊन 7 महिने होता, दुसरा लॉकडाऊन 5 महिने होता. 7, 5, 12 म्हणजे 1 वर्ष आपण घरी बसलेलो होतो. तुम्हाला आम्हाला काही काम करता आलं नाही. आपल्या आतले अनेक लोक कोरोनाच्या लाटेमध्ये देवाघरी गेले, परंतु जो काही वेळ मिळाला त्यामध्ये आपल्या आशीर्वादाने जे काही काम करण्याची संधी मला मिळाली त्यामधून दादरी आश्रमशाळा असेल, खरेदरवाली आश्रमशाळा असेल, या आश्रमशाळा 12-12 कोटीच्या इमारती आपण बांधल्यात. विक्रमगडला आपण नवीन तहसील कार्यालय मंजूर केलंय, तेही बांधण्याचं काम आता लवकरच होईल. जव्हारचं बांधून झालंय, मोखाड्याचं बांधून झालंय, त्याचं उद्घाटन पण झालं, ते वापरायला पण लागले. एक आपल्या या 3 तालुक्यांसाठी एक 200 खाटांचा दवाखाना आपण जव्हारला मंजूर केलाय 92 कोटी रुपयाचा, त्याची सुद्धा जागेची अडचण आहे, ती झाली का एक 2-4 महिन्यामध्ये त्याचं सुद्धा भूमिपूजन करायचं आहे. आपण जी शक्ती दिली आहे त्या शक्तीच्या माध्यमातून आपल्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही सर्व मंडळी, आपल्या इथले सरपंच, आपल्या या तालुक्याचे सभापती, आम्ही सर्व मंडळी आपल्या अडीअडचणीसाठी नेहमी तत्पर आहोत. आपण हाक मारा, आम्ही साथ देऊ, असा शब्द या निमित्ताने देतो. आपल्याला अनेक बच्चे कंपनींना कार्यक्रम बघायचा आहे, त्यामुळे त्यांना घाई झालेली आहे. त्यामुळे माझं लांबलेलं भाषण मी थांबवतो. या गावासाठी ज्या गोष्टीची आवश्यकता आहे आपण सांगाल ते करण्याची आमची तयारी आहे. रस्त्याचं काम मंजूर आहे. पुढच्या वेळेस मी जेव्हा येईल तेव्हा त्या झालेल्या कामाचा नारळ फोडण्यासाठी येईल, असा शब्द या निमित्ताने देतो. आणि आपण जिथं बसलोय तो हॉल करून घ्यावा. मागच्या वर्षी 5 लाख दिले होते, परत 5 लाख. माळी साहेब, हे चांगलं सगळं करा, खाली फरशा बिरशा बसवा, सगळ्याच्या लाईट पण घ्या, कारण लाईट आपल्याला नेहमी भाड्याने घ्यावी लागते, ते सुद्धा काम करा. बाकी आपण सांगाल ते करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी मंचावरती आपल्या सेवेसाठी आहोत, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.